ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. भारताचे लोहपुरुष आणि राष्ट्रीय एकात्मतेचे शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल यांची यंदा 150वी जयंती साजरी होते. या निमित्तानं संस्कृती प्रतिष्ठानच्या वतीनं 2 नोव्हेंबर रोजी सरदार पटेल महाविद्यालय, टिळक रोड, पुणे इथे पुणे रन फॉर युनिटी महामॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री, पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे. तर याप्रसंगी विशाल सातव, मनोज एरंडे, अमोल कविटकर तसेच रमेश परदेशी, योगेश यावलकर, अरविंद बिजवे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
सरदार वल्लभभाई पटेल यांचा जन्मदिवस, जयंती म्हणजेच राष्ट्रीय एकता दिवस म्हणून जाहीर केला आणि त्यांच्या जयंती निमित्तानं तेव्हापासून देशामध्ये राष्ट्रीय एकता दौड, रन फॉर युनिटी हा उपक्रम सुरू झाला. या वर्षीपासून आपण पुण्यामध्ये याच धर्तीवरती पुणे रन फॉर युनिटी, राष्ट्रीय एकता दौड या मॅरेथॉनचं आयोजन केलंय. ही मॅरेथॉन 2 नोव्हेंबरला सकाळी सप महाविद्यालयाच्या मैदानावरती सुरू होईल. एकूण 4 वेगवेगळ्या गटांमध्ये ही मॅरेथॉन होईल. त्याच्यामध्ये 21 किलोमीटरची हाफ मॅरेथॉन, 10 किलोमीटर स्पर्धात्मक धाव, 5 किलोमीटर फन रन, 3 kilometre family व बिगनर रनर अशा 4 वेगवेगळ्या प्रकारामध्ये ही स्पर्धा होतीये, मॅरेथॉन होतीये. या मॅरेथॉनसाठी देशभरातून अनेक वेगवेगळ्या राज्यातून खेळाडू सहभागी होत आहेत. दिल्ली असेल, मुंबई, अहमदाबाद, बेंगलोर, हैदराबाद, चंदीगड, जयपूर, लखनौ अशा वेगवेगळ्या शहरातून खेळाडू याच्यामध्ये सहभागी होत आहेत. तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुद्धा इथोपिया आणि केनियाचे सुद्धा खेळाडूंनी आपला सहभाग निश्चित केला आहे. दसऱ्याला आम्ही या मॅरेथॉनची नोंदणी सुरू केली होती आणि आज मला सांगायला आनंद वाटतो की केवळ मागच्या 8-10 दिवसाच्याच कालावधीमध्ये 10,400 धावपटूंनी याच्यामध्ये आपला सहभाग निश्चित केला आहे.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.